महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील हे शुक्रवारी सोलापूर दौऱ्यावर होते. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन संवाद साधला. यावेळी अमोल शिंदे, संतोष पवार, इंद्रजित पवार, दिलीप कोल्हे, नाना मस्के, अनंत जाधव, संजय सरवदे, सुहास कदम हे नेते उपस्थित होते. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या कालखंडात काँग्रेसकडे मुख्यमंत्री पद होते. त्यांनी मराठा समाजासाठी काय केले? मग त्यांना मदत करणार का? पण त्याउलट देवेंद्र फडणवीस यांनी बारा टक्के आरक्षण दिले, आर्थिक विकास महामंडळ दिले, सारथी दिले. पहिल्या टप्प्यात कित्येक हजार मुले कामाला लागली, नोकऱ्या मिळाल्या, सवलती मिळवून दिल्या. ज्या मुख्यमंत्र्यांनी मी मराठा समाजाचा आहे, जोपर्यंत मराठा समाजाला न्याय मिळवून देईन असे सभागृहात छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली, आपली यंत्रणा लावून कुणबी प्रमाणपत्र शोधून काढले, मग या सरकारसोबत मराठा समाजाने जाऊ नये का, असा सवाल उपस्थित केला.
चुकांमुळं पंतप्रधान नरेंद्र मोदींना राज्यभरात फिरावं लागतं, एवढ्या सभा घ्याव्या लागतात. त्यांना खरं तर गरज नव्हती, मात्र राज्यातल्या ज्या मराठा नेते आहेत, त्यांनी केलेल्या चुकामुळं मराठा समाजाच्या भीतीमुळे मोदींना हे करावं लागतंय असं जरांगे पाटील म्हणतात.
अ, मी जरांगे पाटील साहेबांचं हे वक्तव्य पाहिलेलं नाही आहे, परंतु मोदी साहेब आपल्या महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करतात आणि त्यांनी एकोणीसलाही केलेला आहे आणि आताही करतायत. त्याच्यामुळे पंतप्रधान कुणाला घाबरून करत नाही. पंतप्रधानांच्या भाषणामध्ये जर तुम्ही पाहिलं तर त्यांनी केलेल्या कामाबद्दल आणि भविष्यात काय करणार आहे ह्याच्याबद्दलच वक्तव्य करतात ते. बाकी त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारे दगाफटका, राजकारण, जातीचं राजकारण बिलकुल नाही आहे. त्याच्यामुळे मला तर काय असं वाटत नाही.
साहेब, पण मोदी साहेब जिथं जिथं जातात तिथं वेगवेगळ्या समाजांच्या आरक्षणाबद्दल बोलतायत, एस सी एस टीच्या आरक्षणाबद्दल बोलतायत, ओबीसी आरक्षणाबद्दल बोलतायत, पण महाराष्ट्रात आल्यानंतर मराठा आरक्षणासंदर्भात कुठं बोललेलं दिसत नाही अजून.
हम्म, बघा आता हे अ, मला कल्पना नाही आहे, पण तुमची अशी सूचना असेल तर मी प्रदेश अध्यक्षांना नक्की या विषयावरती त्यांना कळवेल. दिवशी दुकानदारी उघडेल, ज्या वेळेला शिवसेनेची दुकानदारी होईल त्या दिवशी मी पक्ष बंद करेल. ज्या काँग्रेस पक्षाने मुंबईच्या मराठी माणसांच्यावरती सातत्याने हल्ले केले, ज्या मराठी मुद्द्यावरती घेऊन शिवसेना निर्माण झाली, त्याच शिवसेनेच्या प्रमुखांच्या निधनानंतर त्यांचे चिरंजीव शिवसेनेच्या असणाऱ्या मॅडमना, सॉरी काँग्रेसच्या असणाऱ्या मॅडमना भेटतात आणि त्यांच्याबरोबर युती करतात, हे दुर्भाग्य आहे. आणि म्हणून शिवसेने प्रमुखांनी हे स्वप्न पाहिलं होतं की एक सामान्य माणसाला मुख्यमंत्री करेल. तो सामान्य माणूस एक शेतकरी, एक रिक्षाचालक आणि आमचा सातारचा ढाण्या वाघ, त्याला मुख्यमंत्री केल्याबद्दल ज्या गर्वाने पंतप्रधान मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे, हाच गर्व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांना आनंद झाला असता. त्याच गर्वाने आज आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब बोलत आहेत.